AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
विमाननगरात गुन्हेगारांचा बर्थडे धिंगाणा फसला. अक्षय गायकवाड आणि सचिन तिजोरेची पोलिसांतर्फे धडाकेबाज धिंड. विमाननगरातील बर्थडे पार्टीत गुन्हेगारांनी एकत्र येऊन केलेल्या धिंगाण्यावर पोलिसांनी मोक्का अंतर्गत कारवाई करून सर्वांना नडवलं. या प्रकरणात अक्षय गायकवाड हा पार्टीतला पहिला आरोपी ठरला होता, तर दुसरा आरोपी सचिन तिजोरे हा आहे. हे दोघे येरवडा परिसरात गुन्ह्यांमध्ये वर्चस्व गाजवत होते. काल दोन्ही आरोपी पोलिसांच्या जाळ्यात सापडले. त्यांच्या घरांची कसून तपासणी करण्यात आली आणि येरवडा भागात चक्क धिंड काढण्यात आली. मध्यंतरी विमाननगरमध्ये काही गुन्हेगारांनी पबमध्ये एकत्र येऊन बर्थडे साजरा केला होता, जिथे गुन्हेगारांच्या हालचालींवर लक्ष ठेवणं गरजेचं ठरलं. या कारवाईनं परिसरात भीतीचं सावट पसरलं असून गुन्हेगारी जगतात प्रचंड खळबळ उडाली आहे. पोलिसांच्या सर्जिकल स्ट्राईकची प्रशंसा केली जाते. AKSHARAJ MEDIAसाठी प्रणील कुसाडे, येरवडा, पुणे.